जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज तुमची लाडकी मयुरी अगदी अशा नवीन रेसिपीसोबत आली आहे. तर पावसाळा सुरू झाला की मार्केटमध्ये एक गोष्ट भरभरून येते, ती म्हणजे मक्याची कणसं. आणि मला मका इतका जास्त आवडतो ना, त्याच्यापासून नवनवीन रेसिपीज करायला मला प्रचंड आवडतं. आणि त्या दिवशी परत मी ना मार्केटमध्ये गेली आणि 1 ते 1.5 किलो मका घेऊन आली आहे. तर उकडून तर खाल्ली, पण म्हटलं चला ह्याच्यापासून एक नवीन रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी, जी हेल्दीसुद्धा आहे, बनवायला सोपी, कमी वेळात कमी साहित्यात होते. आणि काय सांगू, खायला तर इतकी भन्नाट लागते ना, लहान मुलंसुद्धा अगदी आवडीने खातील. आणि या रेसिपीमध्ये कोणतेही मसाले किंवा कोणतेही सॉसेस न वापरता ही रेसिपी बनवणार आहे. तर आज आपण बनवतोय कॉर्न फ्राईड राईस, ज्याला तुम्ही कॉर्न राईससुद्धा म्हणू शकता. तर चला पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, हा आपला जो मक्याचा फ्राईड राईस आहे तो करण्यासाठी सगळ्यात आधी तर पॅन कडकडून गरम करायचा आहे. त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल ॲड करायचं आहे आणि तेल पण छान तापवून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतली आहेत आणि अगदी थोडासा आपला अद्रकचा तुकडा. फ्राईड राईसमध्ये ह्या गोष्टी भरभरून असल्या ना, अद्रक आणि लसूण की राईस चांगला लागतो. तर हे थोडंसं 1 मिनटं तेलावर परतून घ्यायचं आहे. आणि हा भात करताना गॅसची फ्लेम हायच ठेवा, अजिबात बारीक करू नका. त्यानंतर इथे मी मिरची ॲड करते, 2 मिरच्या मी अशाच उभ्या चिरून घेतलेत. त्यानंतर 1 बारीक चिरलेला कांदा आणि हे पण आपण तेलावर थोडंसं परतून घेऊया लालसर कलर येईपर्यंत. तर हे बघा, आपला कांदा थोडासा लालसर झालाय, जास्त पण करपवायचा नाहीये. नंतर त्याच्यामध्ये मी इथे भोपळी मिरची घेतली आहे थोडीशी आणि भोपळी मिरची <coughs> ॲड केली ना की त्याच्यात गाजरसुद्धा टाकायचं आहे. तुमच्याकडे ज्या व्हेजिटेबल अवेलेबल असतील ना त्या तुम्ही ॲड करू शकता. आणि थोडासा कोबीसुद्धा घेतला आहे, तो पण ॲड करायचा आहे. आणि हाय फ्लेमवरच आला ना थोडंसं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. आपण इथे हाय फ्लेमच ठेवतोय because vegetable ना थोड्याच परतायचे, जास्त जर शिजवल्या ना तर त्यांचा क्रंच निघून जातो आणि ते राईसमध्ये चांगल्या नाही लागत. सो आता आपण ना ह्या भाज्या तर टाकलेत, आता ह्याच्यात अगदी थोडंसं मीठ टाकायचं आहे because मी भात शिजवताना आणि मका शिजवताना देखील मिठाचा वापर केला आहे. सो हे भाज्या ना थोडंसं भाज्यांना चव येण्यासाठी आपण मीठ टाकायचं आहे, थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि अर्धा चमचा काळी मिरी पावडर, बस. बाकी कोणतेच मसाले आपण इथे यूज करणार नाही आहेत. हे पण टॉस करून घ्यायचं आणि बघू शकता व्हेजिटेबलचा कलर देखील चेंज झालेला नाहीये, मस्त दिसतायत हिरव्या एकदम. आणि इथे मी मका उकडून घेतली वाटीभर, ती सुद्धा ॲड करणार आहे. ही सुद्धा तेलात चांगली परतून घ्यायची 1 मिनिटं.
मंडळी बघू शकता भाज्यांचा कलर इतका अप्रतिम दिसतोय ना. तर आता ह्याच्यामध्ये मी इथे शिजवून घेतलाय भात, तर तो ॲड करतेय. भात करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, नेहमी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि तेलाचे 2-4 थेंब टाकायचे, जेणेकरून भात सुटसुटीत होतो. इथे ना तुम्ही कोणताही बासमती तांदूळ वगैरे वापरू शकता. मी हा नॉर्मल कोलम तांदूळ वापरलाय. तर हे आता आपण हाय फ्लेमवरच व्यवस्थित टॉस करून घ्यायचं आहे. जर तुम्ही बघितलं असेल तर मी ह्याच्यामध्ये कोणतेही मीठ आणि काळी मिरी पावडर शिवाय ना कोणताच मसाला किंवा कोणतेही सॉसेस ॲड केले नाही आहेत. But if you want to add something ना, तर तुम्ही त्याच्यामध्ये बाकीचे मसाले म्हणा किंवा soya sauce, red chilli sauce, vinegar वगैरे ॲड करू शकता, नो प्रॉब्लेम. पण मला हेल्दी ठेवायचं आणि माझ्या रियानला सुद्धा द्यायचं आहे, त्यामुळे मी ना असं हेल्दी व्हर्जन बनवलं ह्या भाताचं. तर मंडळी हे बघा, बघू शकता छान असा आपला भात झालेला आहे. हाय फ्लेमवरच मी थोडासा त्याला हे करून घेतला आहे आणि एकदम कलरफुल वाटतो, त्यातल्या त्यात हेल्दीसुद्धा आहे. आणि अजून आपण ह्याला थोडासा टँगीनेस आणण्यासाठी मी इथे अर्ध्या लिंबाचा रस ॲड करते. गॅस बंद करून ॲड करायचा आहे. ह्याच्यात तुम्ही लिंबाऐवजी विनेगरसुद्धा ॲड करू शकता, अगदी थोडंसं. तर हे बघा अर्ध्या लिंबाचा रस ॲड केला आहे मी आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची. ह्याच्या ऐवजी ना कांद्याची पात असेल, ज्याला आपण स्प्रिंग ऑनियन म्हणतो, ते सुद्धा तुम्ही ॲड करू शकता. नाही तर कोथिंबीर तर प्रत्येकाच्या घरात असतेच, ते तुम्ही टाकू शकता. जर तुम्हाला ह्याला अजून जास्त हेल्दी बनवायचं असेल तुम्ही ब्रॉकोली वगैरे अशा बाकीच्या बीन्स वगैरे ॲड ऑन करू शकता. माझ्याकडे जेवढं होतं तेवढ्यातच मी केलं आहे. तर चला भात तर रेडी आहे, आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तर मंडळी हे बघा, अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात तयार होणारा आपला कॉर्न फ्राईड राईस रेडी आहे. बघू शकता किती कलरफुल दिसतोय आणि खूपच टेम्पटिंग वाटतो एकदम बघतानाच. हे बघा ना, तुम्ही हा शेजवान सॉस सोबत वगैरे खाऊ शकता. तर मंडळी अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात रेडी होणारा आपला कॉर्न फ्राईड राईस रेडी आहे. तर बघू शकता, हे बघा ना किती दिसायलाच भारी दिसतो एकदम आणि सुगंध देखील छान सुटलाय. तर चला एक घास खाऊन बघूया. हे बघा व्हेजिटेबलचा क्रंच देखील येतोय आणि त्याच्या इन बिटवीन ना कॉर्न दाताखाली आले की अप्रतिम लागतंय. आणि बाकीचे आपण कोणतेही सॉसेस मसाले यूज न करता हा भात बनवलाय. लहान मुलांच्या टिफिनला देखील तुम्ही देऊ शकता, आवडीने खातात. लहान मुलांना मका प्रचंड आवडतो, त्यातल्या त्यात मक्याचा भात दिलाय म्हटल्यावर आवडीने खातील आणि टिफिनला देखील देऊ शकता हा. आणि घरी बनवून बघा आणि आवडला व्हिडिओ तर मला व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.